हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पार्टीवेअर साड्या. या ऑर्गॅन्झा साड्या आहेत आणि बॉर्डरवर पूर्ण असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे. अतिशय सुंदर दिसणाऱ्या या साड्या फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपयाच्या रेंजमध्ये येतात. यामध्ये कलर देखील उत्कृष्ट आहेत. म्हणजे तुम्ही फंक्शनसाठी जर साड्या बघणार असाल तर ह्या साड्या खूप भारी दिसतात. लुक वाईज देखील खूप छान आहेत आणि यामधले कलर म्हणजे लाईट कलर आहेत आणि ब्राऊन आणि रेड हा डार्क कलर देखील आहे आणि बायकांच्या पसंतीचे जे कलर्स असतात तेच कलर यामध्ये आहेत आणि blause देखील सेम कलरचा आहे. फक्त त्या एम्ब्रॉयडरी डिझाईनमुळे या साडीला अतिशय उत्कृष्ट असा लुक येतो आणि म्हणूनच या साड्या सध्या ट्रेंडमध्ये चाललेल्या आहेत. जर तुम्ही ही म्हणजे स्वस्तात मस्त आणि हटके अशी sadi बघणार असाल तर ही sadi अतिशय उत्कृष्ट आहे. ती तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता आणि प्राईस देखील फक्त साडेतीनशे रुपये आहे. म्हणजे तुम्हाला गिफ्ट करायची असेल तरी देखील ही sadi खूप छान आहे. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा.